जर कावळा घराच्या दिशेने तोंड करून ओरडला तर ते शुभ संकेत असू शकतात. घरात पाहुणे येणार आहेत किंवा चांगली बातमी मिळणार आहे असे मानले जाते. जर कावळा चोचीत काहीतरी घेऊन आला किंवा विशिष्ट दिशेने ओरडला तर ते धनलाभाचे संकेत असू शकतात. जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि त्यावेळी कावळा तुमच्याकडे पाहून ओरडला तर ते तुमच्या कामात यश मिळण्याचे लक्षण मानले जाते. पितृपक्षामध्ये कावळा घरात येणे किंवा त्याला अन्न देणे हे पितरांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. काही वेळा घरात अनेक कावळे एकत्र येणे किंवा विशिष्ट प्रकारे आवाज काढणे हे घरात संकट येण्याचे लक्षण मानले जाते. कावळ्याचे विशिष्ट हावभाव किंवा ओरडणे घरातील एखाद्या व्यक्तीच्या मृत्यू किंवा आजाराचे संकेत देऊ शकते. घरात कावळ्यांचे सतत येणे आणि कर्कश आवाज करणे हे घरात वाद आणि अशांती निर्माण करू शकते. जर सकाळी उठल्यावर लगेच उडणाऱ्या कावळ्याने तुमच्या पायाला स्पर्श केला तर ते शुभ मानले जाते. याचा अर्थ समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमचे रखडलेले काम पूर्ण होईल. कावळ्याने स्पर्श केल्यास धनलाभ होण्याची शक्यता असते. जर कावळा तुमच्या डोक्याला स्पर्श करून गेला किंवा बसला तर ते अशुभ मानले जाते. यामुळे अडचणी किंवा नकारात्मक घटना घडू शकतात. जर कावळा घाण किंवा अस्वच्छ ठिकाणी बसून तुम्हाला स्पर्श करतो तर ते नकारात्मक ऊर्जा किंवा आजारपणाचे संकेत असू शकते.